सध्या पुणे ज्या स्वारगेट बस डेपोमधल्या बलात्काराच्या घटनेनं हादरलंय त्या घटनेतला आरोपी दत्ता गाडे याच्याबद्दल आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. काल पोलिसांनी आरोपीशी संबंधित दहा लोकांची कसून चौकशी केली. दत्ता गाडेच्या एका मैत्रिणीलाही पोलिसांनी भोरमधून बोलावून घेतलं होतं. या चौकशीत दत्ता गाडेच्या मैत्रिणीने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली आहे. याचबरोबर दत्ता गाडेवर याआधीही अनेक गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने वृद्ध महिलांना लुबाडणं, चोरी करणं असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. याचबरोबर एका राजकीय पक्षाचा तो कार्यकर्ता असल्याचंही आता समोर आलंय. त्यामुळे हा दत्ता गाडे नेमका कोण आहे, त्याच्यावर आणखी काय काय गुन्हे दाखल आहेत, जाणून घेऊयात आरोपी दत्ता गाडेचा अख्खा crime record पुढील काहीच मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. छत्तीस वर्षीय दत्ता रामदास गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे. आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातल्या गुनाटमधल्या मधला रहिवासी असल्याचं समोर आलंय. त्यानंतर Pune police बुधवारी त्याच्या घरी दाखल झाले तेव्हा तरुणीवर अत्याचार केल्यानंतर दत्ता गाडे घरी गेल्याचं तपासात उघड झालं. त्याचे बूट आणि कपडे पोलिसांना त्याच्या घरातच दिसून आले. घरी थोडा वेळ घालवल्यानंतर दत्ता गाडे फरार झाला. आता त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची तेरा पथके रवाना झाली आहेत. याआधीही दत्ता गाडेवर शिरूर, शिक्रापूर, अहिल्यानगर या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल असून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं उघड झालंय. ज्येष्ठ महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुबाडण्याचे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. दोन हजार एकवीस मध्ये कर्ज काढून घेतलेल्या एका चारचाकीने तो पुणे अहिल्यानगर मार्गावर प्रवासी वाहतूक करत होता. यावेळी त्याने अनेक महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटलं. महिलांना लिफ्ट द्यायची, थोड्या वेळानंतर त्यांना शॉर्टकट रस्त्याने नेतो असं सांगायचं आणि लोक नसलेल्या ठिकाणी नेऊन चाकूचा धाक दाखवत वृद्ध महिलांच्या अंगावरचं सोनं लुटायचं असे गुन्हे त्याने केलेले आहेत. दरम्यान आरोपी दत्ता गाडे हा एका प्रमुख पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असल्याचंही बोललं जात आहे. त्याच्या संपर्कात राजकीय व्यक्ती, पोलीस कर्मचारीही असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. त्याला आई, वडील, पत्नी, दोन मुलं आणि एक भाऊ देखील आहे. पोलिसांनी या सगळ्यांचा जबाब नोंदवलाय. यासोबतच गुन्हे शाखेने दत्ता गाडेच्या मित्रमैत्रिणींचीही चौकशी केली आहे. त्याच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं. त्यावेळी तिने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली. दत्ता गाडे तिला सतत फोन आणि मेसेज करून त्रास द्यायचा. तो तिला भेटण्यासाठीही बोलवायचा. इतकंच नाही तर तो तिला फोन करून तुझ्या मैत्रिणींशी ओळख करून दे, त्यांच्याशी माझी भेट घडवून दे, माझं पॅचअप त्यांच्याशी करून दे असं सतत बोलून दत्ता गाडे तिला त्रास देत असल्याची माहिती तिने पोलिसांना दिली. त्यामुळे त्याने याआधीही आणखी महिलांना त्रास दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. स्वारगेट बसस्टँड परिसरातल्या स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दत्ता गाडेचा बस स्थानकावर नेहमी वावर होता.
तो इनशर्ट, पायात स्पोर्ट्स शूज, मास्क अशा वेशात फिरायचा. तो बस स्थानकावरील लोकांना पोलीस असल्याचं भासवायचा अशी माहिती आता समोर आली आहे. पीडितेशी ताई म्हणून संवाद साधताना स्वतःची ओळख पोलीस म्हणून करून दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकातल्या ज्या बसमध्ये बलात्कार करण्यात आला ती बस फॉरेन्सिक तपासासाठी रवाना करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी दत्ता गाडेला पकडून देणाऱ्याला एक लाखाचंही बक्षीस जाहीर केलंय. त्यामुळे आता दत्तात्रय गाडे पोलिसांच्या ताब्यात कधी सापडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना सातत्याने वाढत आहेत. रोज देशात कुठे ना कुठे बलात्काराची नोंद केली जाते. महिलांविषयी असुरक्षित वातावरण झालंय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.